अमरावती शहर गुन्हे शाखेने अवैधरित्या मॅफेड्रॉन MD विकणाऱ्या टोळीवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत गुन्हे शाखेने दोन आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याकडून तब्बल 6,01,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अमरावती शहरात अंमली पदार्थाच्या विक्रीवर कडक कारवाई करण्याचे आदेश माननीय पोलीस आयुक्त यांनी दिले होते. त्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. 24 डिसेंबर 2025 रोजी गुन्हे शाखेचे पथक आयुक्तालय हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली की ऑक्सिजन पार्क फ्रेझरपुरा परिसरात स्वदेश कुमार आणि शेख मोहसिन हे दोघे इसम अवैधरित्या मॅफेड्रॉन विक्रीच्या उद्देशाने उभे असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत मोठ्या शिताफीने दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. झडती दरम्यान त्यांच्याकडून 57 ग्रॅम MD powder, तीन मोबाईल फोन आणि इलेक्ट्रॉनिक वजन काटा असा एकूण 6,01,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशीत अटक आरोपींनी हा अंमली पदार्थ शेख सहजाद उर्फ गुड्डू तुफान आणि शेख शाहरुख शेख नासीर या दोघांचा असल्याचे सांगितले. हे दोघे सध्या फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये NDPS act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MD कुठून आणली, कोणाकडून खरेदी केली आणि शहरात कुठे पुरवठा केला जात होता याचा सखोल तपास गुन्हे शाखेकडून सुरू आहे. अमरावती शहरात अंमली पदार्थ बाळगणारे, सेवन करणारे आणि विक्री करणाऱ्यांविरोधात पुढील काळातही कडक मोहीम राबविण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.